नमस्ते. शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये मुरलीधर काकांचं प्रथम स्वागत. आमचे फॅमिली मेंबर आहेत ते आणि त्याचसोबत त्यांना ॲक्च्युली त्यांचं ॲडमिशन 2 दिवसापूर्वीच झालं, पण त्यांचं थोडं स्मोकिंग हिस्ट्री असल्यामुळे, जास्त स्मोक करत असल्यामुळे त्यांचे लंग्स थोडेसे वीक आहेत आणि वीक असल्यामुळे त्यांना आत्ता बायपॅप चालू आहे, हे जे मास्क आहे, पण अगदी खूप मेजर असं नाही आहे आणि त्यांना ऑक्सिजन सप्लिमेंट लागतं, कारण जेव्हा आपले लंग्स कमी काम करतात त्यावेळेस शुद्ध हवा घेण्यासाठी लंग्स म्हणावे इतके काम करत नाही, ॲक्टिव्ह नसतात, त्यांचं काम करणं थोडंसं कमी झालेलं असतं, म्हणून माणसाला सप्लिमेंट लागतं. मग त्यांना सप्लिमेंट चालू आहे, ऑक्सिजन 2 लिटरवरती आहे, खूप नाही आहे, त्यामुळे ते त्यांचं सॅच्युरेशन मेंटेन करतायत. जसं की कोविडमध्ये लोकांचं सॅच्युरेशन कमी व्हायचं, त्याचप्रमाणे त्यांचे सॅच्युरेशन स्मोकिंग केल्यामुळे लंग्स इंजुरी झाली आहे आणि त्यामुळे त्यांचं सॅच्युरेशन कमी राहत आहे. नॉर्मल होईल अशी मी देवाकडे प्रार्थना करते आणि लवकरच ते इम्प्रूव्ह व्हावे. पण ह्यांच्यामध्ये त्यांचा जो चांगुलपणा आहे की आज जरी ते बायपॅप म्हणजे ते एवढा मोठा मास्क वगैरे दिसतंय आणि एवढ्या मोठ्या ट्यूब दिसत आहेत की नॉर्मल माणूस घाबरेल की अरे बापरे यांना काय झालंय, पण त्यांच्याकडे बघून कोणी म्हणणार नाही ते आजारी आहे किंवा त्यांचं लंग्स काम कमी करतंय, ऑक्सिजन लेवल कमी आहे. ते इथे आल्यापासून आहे ना इतके कंटिन्युअस बडबडतायत की आमचे सगळेजण सिस्टर, स्टाफ, मी स्वतः म्हणते की किती बोलताय, खूप बडबड बडबड कंटिन्यूस चालू आहे. आणि खरोखरच स्वतःकडे काहीतरी आपल्याला त्रास आहे, आपल्याला सतत ताप आला तरी आपण ब्लँकेट घेऊन झोपतो की नाही बाबा मी उठूच शकत नाही, पण आज ह्या माणसाकडे बघितलं तर आयुष्य कसं जगायचं तर नक्कीच आपण शिकलं पाहिजे. सगळ्या त्रासातनं मुक्त होऊन मस्त गाणी म्हणायची. आल्यापासून सतत गाणी म्हणणं, एन्जॉय करणं, आम्हाला कंटिन्युअस गाणी ऐकून दाखवतात, मी हे गाणं म्हणू का, ते गाणं म्हणू का. त्यांच्याकडे बघून कुठेही वाटत नाहीये की ते आजारी आहेत, ऑक्सिजन लेवल कमी आहे, त्यांचं लंग्स वीक आहे. आणि खरोखरच ही महान व्यक्ती आहे, एवढी खुश आहे आणि एवढे प्रॉब्लेम्स असून मस्त मजेत ती जगतीये, राहतीये.
अरे काय ते काय ते बात आहे. काय ते हो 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 हो, करू.
आता तुम्ही गाणं म्हणून दाखवायचंय, आपला व्हिडिओ करतायत.
तोपर्यंत करता का असं 2 मिनिटं? 2 मिनिटं तोपर्यंत करता का नाही?
नाही नाही, बोला तसंच.
आवाज येईल का?
हो हो, येतो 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 येतो.
हा, नाही तर हां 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 हां.
येतोय की आवाज तुम्हाला? माईक लावलाय.
दुनिया में जितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. दुनिया में जितना गम है, मेरा गम जितना कम है.
आयुष्य जगावं तर काकांसारखं.
आणि कसं ते पण सांगतो.
हा,
आपल्याला कुठं जर दुखणं असलं तर ते जवळ घ्यायचं नाही. अरे होत असेल आता आता म्हणते आता आई म्हणते नाही का काय मला झालं, मला काय झालं तुला, मला काय झालं, मी चांगला नाही भाऊ.
हळू हळू हळू.
मग आपण आपलं मन खंबीर ठेवायचं. हिंमत आहे मर्द का मर्द आहे खुदा. तुमची हिंमत पाहिजे मजबूत. हा, एकदम.
हर दुआ से पहले भगवान खुद बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. परमेश्वर विचारायला पाहिजे अगोदर, भाऊ तुझी काय इच्छा काय आहे?
इच्छा काय?
मागायच्या अगोदर परमेश्वर व्हायला पाहिजे, भाऊ आपली काय इच्छा आहे?
तुमच्या तर इच्छा मला पूर्ण झालेल्या दिसत आहेत.
हा, सगळ्या इच्छा काय बाकी नाही ठेवल्या.
मस्त.
मनाला एकदम तृप्त, हे खायचं, हा हे खायचं, हे पी, हे करायचं ते कर. मन को कभी नहीं मारो. पण जेव्हा बघितलं मनाची लाल आहे, तो नहीं हा, ये मन धोखा है सेठ, संभल जा. मन बोलता है तो शराब का घूट पी लेता, लेकिन नशा न नर को चाहिए, नशा बुद्धि हर ले, एक नशे के कारण सारा जग ठीक ठीक तो कर ले. आमच्या एक नशेमुळं आम्हाला घरचे बाहेरचे घरचे काय म्हणजे
त्यांची बडबड ऐकताना आपलंच बोलती बंद होतीये, एवढे बडबड करताय.
अरे काय ते आपलं बस बस.
आणि खरंच यांच्यासारखंच जगलं पाहिजे, कितीही आजार असू दे, वाटलंच नाही पाहिजे मला काही झालंय.
अंगाला लावून घ्यायचं भाऊ.
मी तर म्हणते ते मास्क नसतं ना, तुम्ही तर नाचतच गेले असते.
मग आत्ता सुद्धा नाचतो.
नको, आपलं लंग्स चांगलं इम्प्रूव्ह होऊ दे.
अरे हो ना, गाणे गाणे, अरे हे काय हे आमची शिल्पा काढत नाही राव.
नाही नाही, आपण आपल्या आयुष्यात आपण जेवढं पॉझिटिव्ह बोलू तेवढे पॉझिटिव्ह विचार आपल्या आयुष्यात घडतात.
शिल्पा ये राम बोलताय ना, राम
आणि त्यामुळे सतत तुम्ही असाच विचार ठेवायचा की माझे फफूस, माझे लंग्स नॉर्मल पहिल्यासारखे झाले, त्यामुळे हे निघून जाईल सगळं.
नॉर्मल है जब है आए एक 15 दिन के बाद कुछ नहीं, हमको रनिंग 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 पारंपरिक में चौथा पांचवा नंबर हमारा भी कुछ ना कुछ देखेंगे.
आपण उद्यापासून स्पॅरोमीटर एक्सरसाइज करू. बॉल फुगवायचे माहिती ना, आपल्याकडे आहे स्पॅरोमीटर.
हाँ पण यस.
आणि खरंच काकांकडनं खूप शिकण्यासारखं आहे आणि काका खूप ऍक्टिव्ह आहे आणि कितीही काही झालं तरी खचून न जाता जिद्दीने उभं राहिलं पाहिजे, जसं की मुरलीधर काकांसारखं.
<laughs> हाँ हाँ हे हा हा अहो मी
आज बायपॅपवर असून हा माणूस वाटतंय का त्याला काही झालंय म्हणून?
हा
अजूनही पळत जायची इच्छा आहे.
हा मग आहे ना, धुळ्याला जातो काय नाही.
नाही, पण स्वतःला त्रास होईल असं वागू नका.
नाही.
थोडंसं शांततेने बोलताना स्टेबल होऊन बोलायचं की जेणेकरून तुम्हाला त्रास नको, म्हणजे ही ट्रीटमेंट लवकर निघून जाईल सगळी.
हो हो. Yes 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 yes.
धन्यवाद. असंच आमचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि काकांना भेटायला जरूर या शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये.
आणि आणि हां हां हां
काकांना गप्पा मारायला खूप आवडतं.
हो.
जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर काही तुमच्या अडचणी हा काका सॉल्व करून देऊ शकतो. त्याला एक पैसा नाही घेणार, काय नाही. काकांना भरपूर भरपूर मिळेल. फ्री ऑफ चार्ज, मेरा चाय पिओ, मेरा नाश्ता करो, लेकिन तुम्हारा प्रॉब्लेम सॉल्व करो. क्या अडचण काय आहे तुम्हाला कळलं का? 3-4 दिवसामध्ये बोलू. गोविंदा मेरा बाप है स्वामी गणपति बाप्पा, ये हमारे माँ बाप है.
सगळ्यांचेच मायबाप आहेत. आज आपण त्यांच्यावरच जगतोय ना, त्यांची सेवा करत.
यस, लेकिन विश्वास विश्वास डावाडोल होतो म्हणजे
काकांचा लवकरच मास्क निघेल असं मला वाटतंय नक्कीच.
विश्वास डावाडोल होता कामा नये. परमेश्वरावरती पण काय काय विश्वास डावाडोल होतो. काय परमेश्वर रोज हा आमचं चाललंय ना, हे असं जातो घरात काय घडत, आपण परमेश्वरावर विश्वास बस आता हा व्हिडिओ.
घरी पाठवा आमच्या.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आवडला तर. आणि काकांना भेटायला मुरलीधर काका.
हा, या.
बरं. आणि त्याचप्रमाणे सांगायला मला असं म्हणजे मी थोडी माहिती सांगते की त्यांचे ऑक्सिजन लेवल 86-85 पर्यंत होती, म्हणून त्यांना बायपॅप चालू आहे.
हा.
ह्याला बायपॅप मशीन्स बोललं जातं. आणि जेव्हा त्यांचं ऑक्सिजन लेवल 90च्या पुढे जाईल तेव्हा ते मशीन पण त्यांचं निघून जाईल आणि ते लवकरात लवकर बंद होईल मशीन, अशी मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करते.
येस. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. धन्यवाद.
अच्छा, ठीक आहे.
छान.
ओके.